राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा, नेहमी ही कविता ऐकली की माझ्या डोळ्यासमोर येतात ते महाराष्ट्रातले किल्ले. असाच एक किल्ला जो नेहमी मला खुणावतोय आणि अनेक प्रश्नांची रांग तयार करतोय, तो म्हणजे मुरुड इथला अरबी समुद्रातला जंजिरा. नेहमी जंजिराबद्दल ऐकताना, वाचताना मला असं वाटायचं की इथं सिद्धी लोकांचं राज्य होतं किंवा सिद्धी लोकांचा त्यांनी बांधलेला हा किल्ला होता. तर मला असं वाटायचं कोण कुठले हे सिद्धी, आफ्रिकेतनं आलेले, गुलाम म्हणून आलेले, सैनिक म्हणून लढायला आलेले, आणि त्यांनी हा किल्ला कसा काय बांधला बरं, आणि तोही एवढा अजिंक्य. तर या किल्ल्याबद्दल अजून माहिती मिळवायची आणि माहिती मिळवायची असेल तर त्याला भेट देणं आवश्यकच आहे, कारण ही इतिहासातली किल्ले किंवा इतिहासातले राजवाडे किंवा कुठलीही स्थळं ही आपल्याशी जिवंत होऊन तेव्हाच बोलतात जेव्हा आपण त्यांच्या जवळ जातो. आज या ट्रॅव्हल हिस्टॉरिक सिरीजमध्ये तुम्ही माझ्याबरोबर चालणार आहात जंजिऱ्याला. नमस्कार, मी Vijayashree Abhyankar आणि आज तुमच्याबरोबर गप्पा मारायला आली आहे जंजिरा या फोर्टबद्दल. आजच्या एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहे की जंजिऱ्याला पोहोचायचं कसं आणि तिथला इतिहास काय आहे, तिथलं आर्किटेक्चर काय आहे आणि तिथं तुम्हाला जायचं असेल किंवा तुम्हाला त्याची काही माहिती असेल तर तुम्ही पण मला त्याबद्दल सांगणार आहात. तर जंजिऱ्याला जाण्यासाठी पहिल्यांदा आपण मुरुडला जाऊ शकतो आणि मुरुडहून राजापुरीचा जो समुद्रकिनारा आहे तिथे पोचता येतो. या समुद्रकिनाऱ्यावरून आपल्याला एक जेटी घ्यावी लागते, म्हणजे छोटीशी होडी, आणि त्या होडीत बसून एक 20 एक मिनिटामध्ये आपण या फोर्टला पोचतो. तर या होडीमध्ये अशी एक इंटरेस्टिंग गोष्ट होते की ते लोक भरतात आणि या होडीतच आपल्याला तो जो नाव चालवणार असतो नावाडी, तोच आपल्याला या किल्ल्याबद्दलचा गाईड बनून अतिशय इंटरेस्टिंग प्रकारे ह्याची माहिती देतो. त्यामुळं हा 20-25 मिनिटाचा प्रवास जो आहे तो समुद्रामधून आपण जाताना एक छान इतिहासातली गोष्ट ऐकत ऐकतच या किल्ल्याला पोचतो. या किल्ल्याला पोचण्यासाठी दुरून बघितलं तर नक्की ह्याचं प्रवेशद्वार कुठे आहे हेच आपल्याला कळत नाही. ते अगदी जवळ गेल्यावर दिसतं आणि हे अनेक कारणांपैकी एक कारण आहे की हा किल्ला अजिंक्य का राहिला. कारण की जोपर्यंत तुम्ही या किल्ल्याच्या जवळ पोचत नाही तोपर्यंत सहजासहजी ह्याचं प्रवेशद्वार दिसतच नाही.
इथे गेल्यानंतर उतरण्यासाठी आपल्याला एक छोटासा चबुतरा आहे, खूप मोठा नाही आहे, त्यामुळं इथे जाताना थोडीशी काळजी, उतरताना काळजी घ्यावी लागते. हे मात्र एक प्रिकॉशनरी. त्याच्यानंतर आम्ही जेव्हा या किल्ल्यामध्ये पोचलो त्यावेळी आधीच गाईडनं दिलेल्या माहितीनुसार आम्हाला 15 पॉईंट्स कव्हर करायचे होते आणि 45 मिनिटामध्ये पुन्हा याच होडीत बसून परत यायचं होतं. सो आम्हाला किल्ला फिरायला फक्त 45 मिनिटाचा अवधी होता. अशी इथली सिस्टीम आहे. आता बघूया या किल्ल्याच्या छोट्याशा इतिहासाविषयी. जेव्हा आम्ही विचार केला की जंजिऱ्याला जायचंय, तर असं होतं की हा जंजिरा ना लहानपणापासून ऐकत आलेलो होतो की जंजिरा किल्ला हा शिवाजी महाराजांनी घ्यायचा प्रयत्न केला, संभाजी महाराजांनी घ्यायचा प्रयत्न केला, परंतु कायम अजिंक्य राहिला आणि इथं सिद्दींचं राज्य होतं. तर हे सिद्दी कोण होते, कुठनं आले होते? तर ॲक्च्युली हे सिद्दी म्हणजे आफ्रिकेतले राहणारे मुस्लिम लोक, त्यांना हबशी म्हणतात. आणि ते इथं का आले? तर इथं ज्या मुस्लिम सल्तनत होत्या त्यांच्याकडे गुलाम म्हणून काम करायला किंवा त्यांच्या युद्धामध्ये सैनिक म्हणून काम करायला हे लोक इथं आले. तेच त्यांच्या युद्धकौशल्यामध्ये एकदम पारंगत होते आणि त्यांना सागरावर युद्ध करण्याचं चांगलं नॉलेज होतं आणि हे त्यांचे 2 प्लस पॉईंट होते. तिसरी गोष्ट, हे अतिशय लॉयल लोक होते. त्यामुळं वर्षानुवर्षे ते ह्या सल्तनत म्हणजे हे या सुलतानांकडे वर्षानुवर्षे काम करायचे आणि हळूहळू आपल्या गुलामगिरीतून मुक्त व्हायचे. अशाच या सिद्दी जोहरनं हा किल्ला आणि ह्या किल्ल्याचं आधिपत्य मिळवलं होतं. एकदम इंटरेस्टिंग आहे ना? तर या जंजिऱ्याची स्टोरी सुरू होते ती 15व्या शतकामध्ये. आधी हा होता समुद्रातला एक टापू, म्हणजे एक भूभाग, बेट होतं आणि ह्या बेटावर काही कोळी लोक राहायचे. या कोळ्यांना तिथं येणाऱ्या पायरेट्सचा म्हणजे चाच्यांचा खूप त्रास व्हायचा आणि त्यामुळं त्यांना स्वतःला प्रोटेक्ट करण्याची खूप गरज निर्माण झाली होती. आणि तिथं राम पाटील नावाच्या त्यांच्या मुखियानं एक मेंढीकोट म्हणजे कंपाऊंड वॉल, लाकडी ओंडक्यांची कंपाऊंड वॉल बांधायचं ठरवलं. त्यासाठी त्यावेळी ठाणेदाराकडून परमिशन घ्यायला लागे आणि हा एरिया निजामाच्या अंडर होता. अहमदनगरच्या निजामाचा ठाणेदार जो होता त्याची परमिशन घेऊन राम पाटील नावाच्या कोळ्यांच्या मुखियानं इथं मेंढीकोट बनवून घेतला आणि तो चांगला मजबूत बनवल्यामुळं आता कोळ्यांना या चाच्यांची, या पायरेट्सची भीती कमी झाली होती, त्यांना चांगलं संरक्षण मिळालं होतं. आणि अर्थातच ही गोष्ट राम पाटीलने केल्यामुळं तो त्यांचा मुखिया बनून गेला होता. राम पाटील मुखिया झाल्यानंतर त्यांनी ठाणेदारच्या रिक्वेस्टना जुमानायचं बंद केलं आणि त्यामुळं आता या राम पाटीलचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे हा विचार निजामानी केला. याचा बंदोबस्त करण्यासाठी त्यांनी पाठवलं पिरम खानला. पिरम खान एकदम हुशार माणूस होता. राम पाटील असंच आपल्याला भाव देणार नाही ही गोष्ट माहिती असल्यामुळं त्यांना असा बहाणा केला की तो एक व्यापारी आहे आणि त्यानं ज्या दोन होड्या आणल्या होत्या त्याच्यामध्ये त्याचं सामान आहे आणि एका रात्रीसाठी त्याला मुक्कामाची गरज आहे. या गोष्टीनं राम पाटीलनं त्याला मेंढीकोटमध्ये प्रवेश दिला. रात्रीच्या वेळी राम पाटील आणि त्याच्या काही लोकांना दारू पाजल्यानंतर ते पूर्णपणे गुंगीत आहेत याची खात्री केल्यानंतर त्याच्या होडीतून, त्याच्या गलबतातून काही सैनिक बाहेर आले आणि त्या या सगळ्या लोकांची कत्तल केली आणि पूर्ण रात्रीमध्ये मेंढीकोट आता पिरम खानच्या ताब्यात आला. पिरम खानकडून हा मेंढीकोट पुढे बुरहान खानच्या ताब्यात आला आणि बुरहान खाननं इथं हा लाकडी मेंढीकोट काढून इथं दगडांचा किल्लाच का नाही बांधायचा असा विचार केला आणि इथं सुरुवात झाली या जंजिऱ्याची. या जंजिऱ्याला हे जंजिरा नाव कुठून पडलं? जंजिरा म्हणजे काय? तर त्याचं मूळचं नाव आहे जझीरा. अरबी भाषेमध्ये जझीरा म्हणजे बेट आणि जझीरा बेटावरचा किल्ला. सो जझीरा महारोब असं त्याचं नाव आहे. त्याचं पुढे जंजिरा झालं. या बुरहान खाननं ह्याचं कन्स्ट्रक्शन सुरू केलं 22 एकरमध्ये आणि तब्बल 22 वर्ष याचं कन्स्ट्रक्शनचं काम चाललेलं होतं. त्यांनी काय केलं, या बेटावर कुठलीही भूभाग म्हणजे बाजूला बाउंड्री न सोडता डायरेक्टली कंपाऊंडलाच तटबंदी करायला सुरुवात केली. त्यामुळं कोणीही शत्रू आला किंवा कुठलंही गलबत आलं तरी त्यांना जागेचा, जमिनीचा कुठलाही भाग मिळत नाही, त्यांना प्रवेशद्वाराकडेच यावं लागतं. ही तटबंदी 19 बुरुजांची आहे आणि ही जी भिंत आहे ती 90 फुटाच्या उंचीची आहे. 19 बुरुज आणि प्रत्येक बुरुजामध्ये असलेलं जवळजवळ 90 फुटाचं अंतर, यावरूनच याची भव्यता आपल्याला कळते. हे जे कन्स्ट्रक्शन सुरू झालं त्याचे दगड कुठनं आणले? कारण की एवढे मोठे मोठे जड दगड आणायचे झाले तर हे 22 वर्ष काय, अजूनपर्यंत 100 वर्षातही हे काम पूर्ण झालं नसतं. तर त्यांनी काय विचार केला की आपल्या आयलंडवर जी जागा आहे तिथूनच आपण जमीन खणूया आणि त्याच दगडांचा उपयोग या कंपाऊंड वॉलसाठी किंवा या तटबंदीसाठी करूया. त्यांनी जसं ही जागा खणायला सुरुवात केली तसं त्यांना तिथे पाण्याचे झरे मिळाले आणि परमेश्वराची कृपा किंवा निसर्गाचा चमत्कार म्हणू की चारी बाजूला समुद्र असला तरी हे पाण्याचे झरे जे होते ते गोड्या पाण्याचे होते.
आता तर आणखीनच छान सोन्याहून पिवळं, कारण की जेवढं खोल जाईल तेवढे ते झरे अजून अजूनच त्यांना लागत होते. त्यामुळे 60 फूट खोल गेल्यानंतर तिथं मोठाच्या मोठा एक तलाव निर्माण झाला गोड पाण्याचा, आणि त्यातनं जेवढे दगड बाहेर आले ते सगळे दगड तटबंदीसाठी कामी आले. म्हणजे आता या किल्ल्यावर फक्त रसद जमा करून ठेवली, म्हणजे धान्य जमा करून ठेवलं की बाकीचा प्रश्न सुटलेला होता, कारण गोड पाणी तर ऑलरेडी तिथं अवेलेबल होतं. म्हणजे कुठल्याही शत्रूने अटॅक केला तरीसुद्धा अन्नधान्याचा साठा असेल तर आतल्या लोकांना कुठलीही कमतरता पडणार नव्हती. वेराज शत्रूला मात्र पाणी आणि समुद्राचा सामना करावा लागणार होता. याच्याशिवाय त्यांनी जी तटबंदी बांधली ती तटबंदी त्याला 3 मजले. खालचा फ्लोअर जो होता तिथं त्यांनी शस्त्रांचा साठा केला, दारुगोळ्याचा साठा केला. दुसरा फ्लोअर जो होता तिथून त्यांनी निरीक्षण करायचा बुरुज होता, म्हणजे तिथून लोक वॉच टॉवर होतं, तिथून त्यांचे लोक निरीक्षण करायचे की कोण येतंय का, आपल्यावर कोणी हल्ला करतंय का, किल्ल्याच्या दिशेनं कोण येतंय. आणि तिसऱ्या मजल्यावर छोट्या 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 कमानी करून त्यांनी तिथं तोफा ठेवल्या त्या. तर त्या काळात तिथं 571 तोफा होत्या. आत्तासुद्धा आपल्याला बऱ्याच त्यातल्या काही तोफा बघायला मिळतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं 3 मोठ्या तोफा आहेत. त्यापैकी एक जी आहे ती कलाल बागडी नावाची तोफ आहे, की जी भारतातल्या सगळ्यात मोठ्या तोफांपैकी तिसऱ्या नंबरची तोफ आहे. कलाल बांगडी <laughs> नाव ऐकल्यावरच मला एकदम मजा आली ती, की अरे वा, तोफेला सुद्धा ज्वेलरीचं नाव. तर ही तोफ जर बघितली तर आपल्या लक्षात येतं की एवढी मोठी हेवी तोफ तिथं आणणं हे तर त्या काळात शक्यच झालं नसतं. आणि कारण त्या काळी काही लिफ्ट नाही किंवा कुठलीही मॉडर्न टेक्नॉलॉजी नाही आहे की ती चढवता येईल वरती तिसऱ्या मजल्यावर. तर त्यांनी काय केलं, बांगडीसारख्या रिंग्स तयार केल्या आणि त्या एकमेकांना जोडून त्यापासून ही लांबची लांब तोफ तयार केली आहे. म्हणून त्याचं नाव आहे कलाल बांगडी. आणि या तोफेची रेंज आहे 12 किलोमीटर. म्हणजे 12 किलोमीटरवर जर कोणी युद्धाची तयारी जरी करत असेल तर या तोफेनं आरामसे उडवून टाकता येत होतं. बाकी छोट्या तोफांची रेंज होती 6 किलोमीटर. हे एक रिझन होतं की पूर्ण जर कोणी शत्रूची जहाजं येताना दिसली तर तोफांचा मारा करणं आणि त्यांना तिथल्या तिथे थांबवणं ह्यांना शक्य होतं. अशा प्रकारे त्यांनी बिलकुल सिक्युरिटी ही गोष्ट खूप सिरियसली घेतलेली होती, कुठंच हलक्यात घेतलेली नव्हती. आणि याच्यावरनं आपल्याला शिकता येतं की सिक्युरिटीला किती महत्त्व आहे.
याच्यानंतर अजून एक त्यांच्या पथ्यावर पडलेली गोष्ट काय होती की आतमध्ये गोड पाण्याचे तलाव मिळालेले होते. त्यामुळे त्यांनी तिथंच राजाचा महाल बांधला होता, राणीचा आरसे महाल होता आणि दोन मंदिरं, एक मंदिर आहे गणपतीचं आणि एक मस्जिद सुद्धा आहे. सो कधीच त्यांनी धर्म, जात असा काही भेदभाव केलेला दिसत नाहीये, कारण की तिथं <clears throat> कोळी समाजही राहत होता आणि मुस्लिम समाजातले लोकही राहत होते. तर आतमध्ये पूर्ण अशी वस्ती होती त्या काळी. प्रॉपरली 7 मजल्यांचा महाल होता राजाचा. किती इंटरेस्टिंग आहे. आणि त्या तिथे दोन गोड पाण्याचे तलाव आहेत. त्यापैकी एक तलाव जो आहे तो 40 फूट खोल होता आणि त्याचा उपयोग अंघोळ करण्यासाठी वापरला जायचा. दुसरं जे पाणी होतं ते पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं. अशी सगळी व्यवस्थित चांगली व्यवस्था तिथं राहण्याची केली गेली होती. हा आता तर तिथं सगळे रुईन्स आहेत. आपण गेल्यानंतर जेव्हा हे सगळं पाहतो त्यावेळी आपल्याला वाटतं की या किल्ल्यामध्ये अजिंक्य असण्यासाठी तिथलं सिक्युरिटी हे एक रिझन आहे. पण अजून काय रिझन असावं की बाहेरून जेव्हा शत्रू यायचा त्यावेळी शत्रूला या तोफा, त्या आर्चेसमध्ये तोफा ठेवल्या आहेत किंवा आपल्याला कोणी बघतंय हे कळतच नाही. कारण त्याची रचना जी आहे ती रचना आर्चेस आर्चेसची आहे आणि मोठ्यापासून ते आर्चेस जे आहेत ते छोटे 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 होत जातात. म्हणजे बाहेरून बघणाऱ्याला फक्त ती ब्युटिफाय केली आहे की काय, त्याची भिंतीचं डिझाईन आहे असंच वाटतं. परंतु ॲक्च्युलीमध्ये आतल्या माणसाला दुर्बिणीतनं बघितल्यासारखं बाहेरचं सगळं स्पष्ट दिसत असतं. याच्यानंतर या किल्ल्याला घेण्यासाठी किती लोकांनी प्रयत्न केले? या किल्ल्याला घेण्यासाठी सगळ्या सल्तनतली मुघलांनी प्रयत्न केले, मराठ्यांनी प्रयत्न केले, म्हणजे शिवाजी महाराजांनी तर केलेच आणि संभाजी महाराजांनी सुद्धा केले, ब्रिटिशांनी, पोर्तुगीजांनी, सगळ्यांनीच प्रयत्न केले. यापैकी संभाजी महाराजांचा जेव्हा इतिहास वाचत होते त्यावेळी एक गोष्ट मात्र खूप मेन्शन करण्यासारखी आहे की हा जंजिरा जो आहे त्याचं स्ट्रॅटेजिक लोकेशन लक्षात घेता, कारण की समुद्रावर जी काही गलबतं किंवा जे काही परदेशी प्रवासी येत होते त्यांच्याकडनं कर वसूल करणं, जकात वसूल करणं हे इथं पॉसिबल होतं आणि त्यामुळे हे स्ट्रॅटेजिक लोकेशन होतं, त्यांच्यावर लक्ष ठेवणंही पॉसिबल होतं आणि त्यामुळे हा किल्ला आपल्याकडं असावा अशी संभाजी राजांची सुद्धा इच्छा होती. आणि म्हणून त्यांनी त्यासाठी एक वेगळी योजना तयार केली की जेव्हा डायरेक्टली अटॅक करून आपल्याला हा किल्ला घेता येत नाहीये तर त्यांनी बाजूलाच 5-6 किलोमीटर अंतरावर दुसऱ्या एका बेटावर पद्मदुर्ग नावाचा अजून एक किल्ला बांधला आणि त्या किल्ल्यावरनं त्यांनी इथं ह्या सिद्धी लोकांचं काय चाललंय त्या सगळ्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली. अजून इतिहासात पुसटसा असाही उल्लेख आहे की संभाजी महाराजांनी एक दगडी पूल पण बांधायला सुरुवात केली होती की समुद्रमार्गे न जाता आपण पायदळाचाच वापर करून हा किल्ला घ्यायचा. संभाजी महाराजांच्या निश्चयाला सिद्धी लोक जबरदस्त घाबरले होते आणि ऑब्व्हियसच होतं. त्यावेळी या सिद्धी लोकांचे निजाम आणि मुघलांशी सुद्धा चांगले संबंध होते आणि त्यामुळं सिद्दींनी इमिजिएटली मुघलांना ही गोष्ट कळवली की या संभाजी महाराजांचा काहीतरी बंदोबस्त करणं आवश्यक आहे. आणि त्यावेळी मुघल राजा होता औरंगजेब, शत्रूचा शत्रू तो मित्र. त्यामुळं औरंगजेबाने लगेचच रायगडावर हल्ला करवला. आता अशी परिस्थिती होती संभाजी महाराजांची की जंजिरा घ्यायचा का रायगडाला वाचवायचं. ऑब्व्हियसली रायगड ही राजधानी आहे आणि त्यामुळं संभाजी महाराजांना इथली मोहीम अर्धवट सोडून रायगडाला जाणं भाग पडलं. अशा प्रकारे सिद्दींना आपला किल्ला वाचवण्यासाठी आणि शस्त्रांची जमवाजमव करण्यासाठी वेळ मिळाला आणि मराठ्यांच्या ताब्यात येता येता जंजिरा राहून गेला. याच्यानंतर ब्रिटिश आणि पोर्तुगीजांनी पण हा किल्ला मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते अशक्य होतं. जेव्हा बुरहान खान नंतर मलिक अंबरला ह्याची सनद मिळाली आणि मुघलांचा जेव्हा पूर्ण ऱ्हास झाला, म्हणजे औरंगजेबाच्या मृत्यूनंतर मुघल साम्राज्याचा जो पूर्ण ऱ्हास झाला, त्याच्यानंतर मलिक अंबर आणि त्याचे जे वारसदार आहेत त्यांनी या किल्ल्याचा नवाब म्हणूनच स्वतःला पदवी घेतली आणि आता ते त्या किल्ल्याचे सर्वेसर्वा होते. त्यांना कोणाची चाकरी करायची किंवा कोणाला उत्तर देण्याची गरज पडली नाही आणि त्यांची ही नवाबी इंग्रजांनी सुद्धा मान्य केली. खरं तर इंग्रज काय किंवा पोर्तुगीज काय, हे लोकसुद्धा समुद्रावरूनच आलेले. समुद्रावरच्या लढायांची त्यांनासुद्धा सवय होती आणि त्यांच्याकडं सगळं मॉडर्न, त्या काळची मॉडर्न टेक्नॉलॉजी किंवा शस्त्रास्त्र उपलब्ध होती. तरीसुद्धा या सिद्धी लोकांचं सागरी युद्ध कौशल्य याच्यासमोर इंग्रज आणि पोर्तुगीजसुद्धा नमले. ही गोष्टसुद्धा कौतुकास्पद आहे. नंतर जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा हा किल्ला भारतामध्ये मर्ज करण्यात आला, म्हणजे आता तो भारताचा भाग होता, तोपर्यंत तो इंडिपेंडंट होता. आणि त्याच्यानंतर मग तिथली जी वस्ती होती ती पूर्णपणे निघून गेली आणि आता हा किल्ला टुरिस्टना बघायला त्याच्यानंतर ओपन आहे.
तर अशी ही या किल्ल्याची स्टोरी आहे, एकदम इंटरेस्टिंग. मी तिथं गेले तेव्हा मी एक गोष्ट नोटीस केली की समुद्राच्या पाण्याचा मारा होऊन ही पण 1600 वर्षापूर्वी बांधलेली ही जी वास्तू आहे त्याच्या दगडांचं हळूहळू हळूहळू इरोजन व्हायला सुरुवात झाली आहे. काही काही दगड तर पडायला पण लागले, परंतु त्याचं जे मॉर्टर आहे त्या जॉईंट्समधलं ते मात्र अजूनही जसंच्या तसं आहे आणि त्यामुळं हा किल्ला बऱ्यापैकी चांगल्या अवस्थेत आहे. तर ह्या मॉर्टरमध्ये त्यांनी काय वापरले बरं? कारण त्या काळी तर सिमेंट नव्हतं. तर त्यांनी यामध्ये वापरलेले 5 मुख्य इन्ग्रेडियंट्स आहेत. ते म्हणजे समुद्राची रेती, उडीद डाळ, गूळ, चुना आणि ग्राफाईट. ह्यांना वितळवून त्याचं मॉर्टर बनवलेलं आहे आणि ते इतकं स्ट्रॉंग आहे कारण की समुद्राच्या पाण्याचा त्याच्यावर परिणाम होऊन त्या मिनरल्सवर परिणाम होऊन ते जास्तीत जास्त हार्ड होतात. याच्यावर काही रिसर्च पेपरसुद्धा मी पाहिलेत, इंटरनेटवर अवेलेबल आहेत. खरंच त्या काळच्या लोकांकडे कॉलेज नव्हतं पण नॉलेज होतं. असा हा किल्ला, कोण कुठले आफ्रिकेतले आलेले सिद्धी आणि ते इथे येतात काय आणि समुद्राच्या एका बेटावर एक जबरदस्त किल्ला बांधतात काय. तो किल्ला कायमसाठी अजिंक्य राहतो आणि त्याच्याबरोबर सिद्धींचं नाव अजरामर होऊन जातं. खरंच इतिहास जेवढा रोमांचक आहे तेवढाच कधी कधी आपल्याला अचंबित करणार आहे की ज्या गोष्टी आपण कल्पनाही केल्या नाहीत त्या गोष्टी आपल्याला प्रत्यक्षात आणि इतिहासात सापडतात. ही होती मला मिळालेली जंजिऱ्याची माहिती. तुम्हाला कशी वाटली? आणि याशिवाय सुद्धा तुमच्याकडे या किल्ल्याबद्दल अजून काही माहिती असेल तर मला ती तुमच्याकडनं ऐकायला खूप आवडेल. आपल्या या ट्रॅव्हल हिस्टॉरिकल सिरीजमध्ये आपण एकमेकांचं ज्ञान वाढवूया आणि यानंतर पुढच्या वेळी अजून एका इंटरेस्टिंग स्थळाविषयी माहिती घेऊन पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.